सकाळपासून माध्यमांवर बातम्या चालू आहेत की शिवसेनेचे मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांवर नाराज. खरं तर अशा प्रकारची कुठलीही नाराजी शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये नाही. काल जी शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी बैठक घेतली, ही शिवसेनेकडे असलेल्या खाती आणि त्या खात्यांचा आढावा घेण्यासाठी शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक खरं तर ती झाली, अशा प्रकारची माहिती आमच्याकडे आहे. आणि त्यामुळे अर्थसंकल्प 25-26 मध्ये ज्या ज्या खात्यांना जो जो निधी दिला गेला, शेवटी अर्थसंकल्प हा कॅबिनेटचा सामूहिक निर्णय असतो आणि त्याच्यावर अंतिम सही ही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची असते. पण सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री, अर्थ व वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल या अशा खुळसाळ बातम्या माध्यमांमध्ये चालवल्या जातात. उत्तम समन्वय हा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांमध्ये आहे. आणि त्यामुळे महायुती उत्तम समन्वयाने महाराष्ट्राच्या विकासाला अधिक गती देण्याचं काम हे तिन्ही नेते करत आहेत.